आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News. पिंपळे सौदागरला महत्वाचा असणारा शिवार चौक, या शिवार चौकात ट्रॅफिकची समस्या नेहमीच झालेली असल्याने नागरिकांचा इथून प्रवास करताना बराच वेळ ट्रॅफिकमध्ये जातो. या ट्रॅफिक व मार्ग काढण्यासाठी आज शहराचे DCP Bapu Bangar, स्थानिक पोलीस निरीक्षक अंकुश बांगर, पोलीस उपनिरीक्षक राजाराम काकडे तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता बापू गायकवाड यांच्या समवेत शिवार चौकाची प्रत्यक्ष जात पाहणी केली. त्यामध्ये शिवार चौकातील वाहतूक कोंडी लवकरात लवकर कशी सोडवता येईल यावर चर्चा करण्यात आली. यावेळी पोलीस अधिकारी आणि पालिका अधिकारी यांनी लवकरात लवकर यावर तोडगा काढून वाहतूक समस्या सोडवावे असे आश्वासन दिले.